Soyabean Lagwad. सोयाबीन भारतातील तेलबिया पिकांपैकी एक मुख्य पीक असून भुईमुग आणि मोहरी नंतर सोयाबीन पिकाचे क्षेत्र आणि उत्पादनाच्या बाबतीत नंबर लागतो. सोयाबीन हे कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन देणारे पीक म्हणून ओळखले जाते. सोयाबीन प्रामुख्याने खरीप हंगामात घेतले जाणारे पीक आहे. त्यामुळे सोयाबीन पिकाची लागवड फार मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. तसेच सोयाबीन हे महत्त्वाचे तेलबिया पीक म्हणूनही ओळखले जाते. सोयाबीनमध्ये 40% प्रथिने आणि 19% खाद्यतेल असल्यामुळे प्रामुख्याने सोयाबीनची शेती जास्त प्रमाणात केली जाते. एकूण प्रथिनांपैकी 60% प्रथिने सोयाबीनपासून तयार होतात. सोयाबीन पीक घेतल्यानंतरच राहिलेला उर्वरित भाग हा जनावरांसाठी पौष्टिक आहार म्हणून उपयोग केला जातो. सोयाबीनपासून बिस्किट, सोयामिल्क, सोयावडीसारखे 100 उपपदार्थ तयार करता येतात. त्याचा पालापाचोळा जमिनीवर पडल्यामुळे जमिनीचा पोत सुधारतो. सोयाबीनला हे पीक फायदा देणार आहे. सोयाबीन पिकाच्या मुळांवरील गाठींमुळे 60 ते 100 किलो प्रति हेक्टरी नत्र जमिनीमध्ये स्थिरीकरण केले जाते व सोयाबीनच्या पानगळीमुळे आपल्या शेतात सेंद्रिय कर्ब वाढतो. सोयाबीन पिकाचा कालावधी कमी आहे. चांगले उत्पादन आणि चांगला बाजारभाव असल्यामुळे सोयाबीन खालील क्षेत्र झपाट्याने वाढत आहे. महाराष्ट्रात या पिकाखालील क्षेत्र दरवर्षी वाढत असून उत्पादन व उत्पादकतेमध्ये सुद्धा वाढ होत आहे. जमीन मध्यम ते भारी तसेच काळी पोयट्याची जमीन योग्य. पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन असावी. हलक्या जमिनीत सोयाबीन उत्पादन कमी मिळते. पूर्व मशागत. जमिनीची एक खोल नांगरट करून उभ्या आडव्या दोन कुळवाच्या पाळ्या देऊन जमीन भुसभुशीत करावी. उन्हाळी सोयाबीन लागवडीसाठी आवश्यक हवामान. सोयाबीन हे पीक सूर्यप्रकाशास संवेदनशील आहे. सोयाबीन पिकासाठी समशीतोष्ण हवामान अनुकूल असते. त्यामुळे उन्हाळी हंगामामध्ये पिकाची कायिक वाढीची अवस्था थोडीफार लांबण्याची शक्यता असते. उन्हाळी सोयाबीन लागवड ही 22 ते 30 अंश सेल्सिअस तापमानात चांगले येते. परंतु कमाल तापमान 35 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त झाले तर फुले व शेंगा गळतात. शेंगाची योग्य वाढ होत नाही, आकार कमी होतो. पेरणी व लागवडीचे अंतर. पेरणी खरीपात जून 15 ते जुलै 15 या दरम्यान करावी. कमीत कमी 75 ते 100 मिलीमीटर पाऊस झाल्यानंतरच पेरणी करावी. यापेक्षा कमी पाऊस पडल्यास पेरणी करू नये. पेरणी करताना जमिनीत किमान 6 इंच पर्यंत ओल असावी. भारी जमिनीत 45 सेंटीमीटर बाय 5 सेंटीमीटर अंतरावर पेरणी करावी, तर मध्यम जमिनीत 30 सेंटीमीटर बाय 10 सेंटीमीटर अंतरावर पेरणी करावी. हलक्या जमिनीत सोयाबीनची पेरणी 5 सेंटीमीटर खोलीपर्यंत करू शकतो, परंतु भारी जमिनीमध्ये सोयाबीनची पेरणी 3 सेंटीमीटर पर्यंत करावी. बियाणे. पेरणीसाठी 30 किलो प्रति एकर बियाणे. BBF यंत्राद्वारे पेरणी करण्यासाठी 22 किलो प्रति एकर बियाणे. टोकन पद्धतीसाठी 16 ते 18 किलो प्रति एकर बियाणे लागते. बीज प्रक्रिया 10 किलो बियाण्यासाठी. बीज प्रक्रिया करताना सगळ्यात अगोदर बुरशीनाशकाची, नंतर कीटकनाशकाची व शेवटी जैविक खताची बीजप्रक्रिया करावी. बुरशीजन्य रोग, चारकोल रॉट, कॉलर रॉट व रोपावस्थेतील इतर रोगांपासून संरक्षण. कार्बोक्झिन 37.5% अधिक थायरम 37.5% 30 ग्रॅम WS किंवा 50 ग्रॅम ट्रायकोडर्मा. कीटकनाशकाची बीजप्रक्रिया खोडमाशीसाठी थायोमेथोक्झाम 30% FS 100 milli अधिक गरजेनुसार थोडे पाणी.
जैविक खते 250 ग्रॅम रायझोबियम 250 ग्रॅम PSB अधिक 250 ग्रॅम KSB. नताची बीजप्रक्रिया करावी. आंतरपीक पद्धती. आंतरपीक पद्धतीसाठी सोयाबीन अतिशय उत्कृष्ट पीक आहे. सिंचन व्यवस्था उपलब्ध असल्यास ऊस, मका आणि कापूस या पिकांबरोबर 4:2 या गुणोत्तरानुसार सोयाबीन आंतरपीक म्हणून घ्यावे. तसेच सोयाबीन अधिक तूर 3:1 या प्रमाणात घ्यावे. सोयाबीन पिकामध्ये खालीलप्रमाणे ही आंतरपीक पद्धतीचा वापर करू शकतो. सोयाबीन आणि तूर यांची पेरणी, सोयाबीन आणि कपाशी यांची पेरणी, सोयाबीन आणि ज्वारी यांची पेरणी, सोयाबीन आणि भुईमुग यांची पेरणी, सोयाबीन आणि बाजरी यांची पेरणी. आंतरमशागत. आवश्यकतेनुसार सोयाबीनमध्ये 2 कोळपण्या कराव्यात. पहिली कोळपणी पेरणीनंतर 15 ते 20 दिवसांनी तर दुसरी कोळपणी पेरणीनंतर 30 ते 35 दिवसांनी करावी. तसेच आवश्यकतेनुसार 1 ते 2 हात खुरपणी कराव्या. सोयाबीन पीक फुलोरा अवस्थेत असताना आंतरमशागत करू नये. अपवादात्मक परिस्थितीत सोयाबीनची कायिक वाढ जास्त होत असल्यास वाढरोधकाची फवारणी करावी. पेरणीनंतर तण उगवल्यानंतर क्रिझॅलोफॉलिथाईल 50 ग्रॅम किलो क्रियाशील घटक हेक्टर पेरणीनंतर 20 ते 25 दिवसांनी हेक्टरी 500 लिटर पाण्यातून फवारणी करावी. इमॅजिथायपर 1% SL 100 gram क्रियाशील घटक हेक्टर पेरणीनंतर 15 ते 20 दिवसांनी हेक्टरी 500 लिटर पाण्यातून फवारणी करावी. खत व्यवस्थापन. उन्हाळी सोयाबीन लागवडमध्ये हेक्टरी 30 किलो नत्र अधिक 60 किलो स्फुरद अधिक 30 किलो पालाश अधिक 20 किलो गंधक पेरणीच्या वेळेसच द्यावे. पेरणी करतेवेळी खते ही बियाण्याच्या खालीच पडतील व त्यांचा बियाण्याशी सरळ संपर्क येणार नाही याची काळजी घ्यावी. गंधकाचा वापर सोयाबीनसाठी अत्यंत आवश्यक आहे. त्याचप्रमाणे हेक्टरी 25 किलो झिंक सल्फेट आणि 10 किलो बोरॅक्स द्यावे. या पिकास नत्र, स्फुरद, पालाश, मॅग्नेशियम, गंधक, कॅल्शियम, मॉलिब्डेनम, बोरॉन, लोह, जस्त व मँगनीज ही अन्नद्रव्ये वाढीसाठी, फुलधारणेसाठी व शेंगात दाणे भरण्यासाठी आवश्यक असतात. उन्हाळी हंगामात पाणी देण्यामध्ये खंड पडल्यास पोटॅशियम नायट्रेटच्या 2 फवारण्या अनुक्रमे 35व्या व 55व्या दिवशी 100 ग्रॅम पाण्यामध्ये टाकून फवारणी करावी. पेरणीनंतर नत्रयुक्त खतांचा वापर टाळावा तसेच माती परीक्षण अहवालानुसार रासायनिक खतांची मात्रा कमी जास्त करावी. पीक 20 ते 25 दिवसाचे असताना जर सूक्ष्म अन्नद्रव्यांच्या कमतरतेमुळे पिवळे पडल्यास मायक्रोला ग्रेड -2 या सूक्ष्म अन्नद्रव्यांची 50 ते 75 मिली प्रति 10 लिटर पाण्यामध्ये फवारणी करावी. पीक शेंगा लागण्याच्या अवस्थेत असताना 19 19 19 या लिक्विड रासायनिक खताची 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये टाकून फवारणी करावी. तसेच शेंगा भरण्याच्या अवस्थेत असताना 0 52 34 या लिक्विड रासायनिक खताची 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये टाकून फवारणी करावी. पाणी व्यवस्थापन. पेरणीच्या अगोदर तुषार सिंचनाने पाणी देऊन पेरणी करावी. थंडीमुळे तापमान कमी असेल तर पूर्ण उगवणीसाठी 10 ते 12 दिवस लागू शकतात.
चांगल्या उगवणीसाठी पेरणीनंतर 5 दिवसांनी पुन्हा तुषार सिंचनाने हलके पाणी द्यावे. जानेवारी व फेब्रुवारी महिन्यात 10 ते 12 दिवसांच्या अंतराने तसेच मार्च व एप्रिल महिन्यात 8 ते 10 दिवसांच्या अंतराने पाणी द्यावे. उन्हाळी सोयाबीन लागवडमध्ये रोग, फुलोऱ्याची व शेंगा भरण्याची अवस्था या पाण्याचा ताणास संवेदनशील असल्यामुळे या कालावधीत पाटाने पाणी द्यावे. ज्या शेतात बीजोत्पादन घ्यावयाचे आहे त्या शेतात पाणी साचणार नाही याची काळजी घ्यावी. कीड व रोग व्यवस्थापन. सोयाबीनवर महाराष्ट्रात आढळणा या किडीच्या नियंत्रणासाठी खालील उपाययोजना करावी. अ. कीड नियंत्रण. खोडमाशी क्लोरोपायरिफॉस 20% EC 1.5 litre प्रति ऐ किंवा ट्रायझेफॉस 40% EC 800 मी. ली. पेरणीनंतर 8 ते 10 दिवसांनी आणि पीक फुलू यात असताना 500 ते 700 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारावे. पाने पोखरणारी अळी. पाण्यात मिसळणारी 50% कार्बारिल भुकटी प्रति हेक्टरी 2 किलो 500 लिटर पाण्यात मिसळून फवारावी. पाने खाणा या आणि पाने गुंडाळणा या अळ्या. क्रिनॉलफॉस 25 EC 1.5 litre किंवा क्लोरोपायरिफॉस 2 OEC 1.5 litre किंवा इथोफेन प्रॉक्स 1 OEC 1 litre किंवा लंबडा सायदेलोश्चिन 5% CS 3 उमी ली किंवा स्पिनोसॅड 45 SC 125 मी ली किंवा emamectin बेन्झोएट 5% WG 150 gram यापैकी एका कीटकनाशकाचा प्रति हेक्टरी 500 ते 700 लिटर पाण्यात मिसळून फवारणीसाठी आलटून पालटून वापर करावा. रस शोषणा या किडी, मावा, तुडतुडे, हिरवा ढेकुणी. मेथिल डिमेटॉन 25 EC 6 उमी ली किंवा फॉस्फॉमिडॉन 85 EC 2 उमी ली किंवा मोनोक्रोटोफॉस 36 SC 8 उमी ली यापैकी एका कीटकनाशकांचा प्रति हेक्टरी 500 लिटर पाण्यात मिसळून फवारा द्यावा. हुमणी. पावसाळ्याच्या सुरुवातीस कडुनिंब व बाभळीच्या झाडावर कीटकनाशकांचा फवारा देऊन मुंगेच्यांचा नाश करावा. शेतात शेणखत पसरण्यापूर्वी त्यात असलेल्या हुमणीच्या अंडी व अळ्यांचा नाश करण्यासाठी 10% फॉलिडॉल भुकटी मिसळावी. शेतात मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव आढळल्यास 5% क्लोरेडेन किंवा 5% हेप्टाक्लोर भुकटी प्रति हेक्टरी 65 केली जमिनीत मिसळावी. ब. रोग नियंत्रण. या पिकावर केवडा, तांबेरा, देवी, मूळकुजव्याई रोग येतात. या रोगाच्या नियंत्रणासाठी पहिली फवारणी हेक्झाकोनेझोल 5 EC 1 litre प्रतिबंधात्मक आणि रोगाचा प्रादुर्भाव आढळल्यास दुसरी फवारणी प्रॉपिकोनेझोल 25 EC 1 litre या बुरशीनाशकांची प्रति हेक्टरी 1 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. पिकाची काढणी, मळणी व उत्पादन. जेव्हा झाडावरील पाने पिवळी होऊन गळल्यानंतर आणि 95% शेंगा तपकिरी रंगाच्या झाल्यावर काढणी करावी. काढणीस उशीर झाल्यास शेंगा झाडावरच तडकून बी बाहेर पडते व उत्पादनाचे नुकसान होते. काढणी केल्यानंतर मळणी यंत्राच्या सहाय्याने मळणी करून घ्यावी. उत्पादन. सोयाबीनपासून हेक्टरी 25 ते 30 क्विंटल उत्पादन मिळते. आम्ही दिलेली माहिती आपल्याला आवडल्यास व आपण ह्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. Thank you.